साताऱ्यातील दैवज्ञ मंगल कार्यालय येथे विद्रोही सांस्कृतिक चळवळ महाराष्ट्राच्या वतीने विद्रोही अभ्यास शिबिराचे आयोजन करण्यात आले असून यावेळी अभ्यास शिबिराचे उद्घाटन सेवानिवृत्त I A S अधिकारी आर टी गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर सुहास फडतरे, ज्येष्ठ कीर्तनकार तसेच प्राचार्य doctor Dilip Gaikwad, doctor Anil Jagtap, Ravindra Chavan, advocate Sarfaraz Bagwan उपस्थित होते. सदर अभ्यास शिबिर दिनांक दोन मार्च ते तीन मार्च या दोन दिवस चालणार असून या शिबिरात गाणी चळवळीची आणि नवमाध्यमे, विद्रोही सांस्कृतिक चळवळ यांची भूमिका आणि प्रश्नोत्तरे असे कार्यक्रम घेण्यात आले आहेत, अशी माहिती संयोजकांनी दिली. V M news Marathi, Satara.
महत्त्वाचं उद्दिष्ट या चळवळीच्या पाठीमागं आहे. या ठिकाणी हरिभक्त परायण डॉक्टर सुहास फडतरे सर बोलणारच आहे. मी साहित्यातला माणूस नाही, परंतु समाजाची नाळ ज्या चळवळीशी बांधली जावी अशी ही चळवळ ही अत्यंत महत्त्वाची चळवळ आहे. या देशाचा सांस्कृतिक इतिहास जर पाहिला तर एक लक्षात येईल आपण की तथागत भगवान बुद्धापासून जी चळवळ या देशामध्ये सुरू झालेली आहे ती समतेची चळवळ आहे. साधारणतः त्यानंतरच्या काळामध्ये सातशे बाराला मोहम्मद बिन कासिमची भारतावर पहिली स्वारी झाली. मुसलमानांचं पहिलं अतिक्रमण आक्रमण झालं. त्यानंतर या देशामध्ये अलीकडच्या काळामध्ये गुलाम वंशांचं राज्य होतं. मोगल आले, पोर्तुगीज आले, इंग्रज आले आणि वेगवेगळे परिवर्तन या देशामध्ये घडून आले. परंतु या देशाचा जर सांस्कृतिक इतिहास जर पाहिला आणि इथली वर्णव्यवस्था पाहिली तर त्या वर्णव्यवस्थेला, जाती व्यवस्थेला टक्कर देण्याचं काम ह्या विद्रोही व्यवस्थेनं, विद्रोही चळवळीने केलेलं आहे.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच.